भगवान जिव्हेश्वर की जय. माता अंकिनी दशांकिनी की जय. ठाणे जिल्हा स्वकुळसाळी समाज आयोजित वासंतिक मेळावा दोन हजार पंचवीस. यजमान संस्था आहे भिवंडी स्वकुळसाळी समाज. वसंत म्हणजे शिशिरातील पानगळतीनंतर मोहोर, नवपालवी देणारा, त्या अर्थाने चैतन्य, नवजीवन आणणारा हा ऋतू. असा हा ऋतुराज वसंत आला आहे. तर हा निसर्गाचा सर्जन सोहळा आपणही मनात साठवूया आणि तितक्याच उत्साहाने साजराही करूया. चला तर मग, रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भिवंडीच्या गणपती मंदिर हॉल, प रा विद्यालय, ब्राह्मण आळी, भिवंडी येथे दुपारी ठीक चार ते आठ या वेळेत सर्व संस्थातील समाजबंधू आणि भगिनींनी हजर राहून वासंतिक मेळाव्यानिमित्त आयोजित केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आपले नम्र ठाणे जिल्हा स्वकुळसाळी समाज संस्था, ठाणे जिल्हा स्वकुळसाळी समाज महिला मंडळ, स्वकुळ समाचार ठाणे जिल्हा, भिवंडी स्वकुळसाळी समाज संस्था आणि महिला मंडळ. धन्यवाद. आम्ही आपली वाट पाहत आहोत. आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो. नेहमीच्या रहाटगाडग्यातून थोडा वेळ समाजासाठी काढावा आणि कार्यक्रमास आपली उपस्थिती दर्शवावी. जय जिव्हेश्वर, जय माता अंकिनी दशांकिनी.